नमस्कार. एक शेतकरी आहे, त्यांचं नाव आहे अविनाश राजेंद्र होळकर, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. ऑटोफिल वॉटर कंडिशनर आणि दुसऱ्या एका कंपनीचं वॉटर कंडिशनर असं निवडण्याची ज्यावेळी त्यांची वेळ आली त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी एक अतिशय वेगळी गोष्ट केली की त्यांनी दोन्ही वॉटर कंडिशनर विकत घेतले आणि त्याची एक तुलना केली. एका विहिरीवरती ऑटोफिल वॉटर कंडिशनर लावलं, दुसऱ्या कंपनीचं वॉटर कंडिशनर दुसऱ्या विहिरीवरती लावलं आणि त्यातनं काय परिणाम आला तो या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं आहे. तर श्री अविनाश होळकर यांनी जे दुसऱ्या कंपनीचं वॉटर कंडिशनर वापरलं ती कंपनी कशासाठी प्रसिद्ध आहे, तर ती कंपनी स्वस्त देण्यासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे काय करते तर गुणवत्तेशी तडजोड करते, स्वस्त वॉटर कंडिशनर देते आणि फक्त काही वर्ष चालेल, त्याला जे संरक्षण मिळायला पाहिजे ते संरक्षण न मिळाल्यामुळे ते किती वर्ष चालेल हे कोणालाच माहीत नाही, अशा पद्धतीचं वॉटर कंडिशनर देते. तर श्री होळकर यांनी दोन्ही वॉटर कंडिशनर वापरले आणि त्यांनी हे उदाहरणासकट सिद्ध केले की जरी ऑटोफिल वॉटर कंडिशनरसाठी किंमत जास्त मोजली तरी या वॉटर कंडिशनरमध्ये दिलेली वैशिष्ट्य आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे शेतीमधील मिळणारा अतिशय सुंदर रिझल्ट यामध्ये खूप मोठा फरक दिसून आला आहे. दुसऱ्या कंपनीचे परिणाम मिळाले पण ऑटोफिलचे परिणाम अतिशय चांगले आणि खूप अधिक आहेत. ही सर्व यशोगाथा श्री अविनाश राजेंद्र होळकर यांनी स्वतः अतिशय सविस्तरपणे सांगितलं आहे. तरी आपण सर्व शेतकऱ्यांनी विशेष करून ज्यांना वॉटर कंडिशनरच्या बद्दल मनामध्ये किमतीविषयी संशय आहे की ऑटोफिल वॉटर कंडिशनर आणि इतर कंपन्या यांच्यामध्ये एवढा फरक का, यांची किंमत जास्त का आणि इतरांची किंमत कमी का, त्यांनी संपूर्णपणे हा व्हिडिओ कमीत कमी दोन वेळा बघा. व्हिडिओला जरी लांबी आली असली, जरा लांब झाला असला तरी आमची गेल्या पंधरा वर्षाची मेहनत या व्हिडिओमध्ये श्री होळकर साहेबांनी सिद्ध करून दाखवली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ऑटोफिल वॉटर कंडिशनर आयुष्यामध्ये फ- एकदाच घ्यायचा आहे, पुन्हा पुन्हा घ्यायचा नाही. धन्यवाद. हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार अविनाश सर.
नमस्कार सर.
हा, तर कसं आलं आपलं वॉटर कंडिशनर सगळं?
वॉटर कंडिशनर खूप छान रिझल्ट भेटले आपल्याला.
ओके ओके ओके.
साधारण अ, एक वर्ष झाले बसून आपल्या सिस्टीमला.
हा.
नमस्कार, माझं नाव अविनाश होळकर, राहणार लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हम्म. हम्म.
अ, साधारण आमचे शेती हा व्यवसाय पूर्वपर म्हणजे आजोबा पंजोबांपासून चालत आलेला व्यवसाय हा शेतीचा व्यवसाय.
हम्म.
त्यात द्राक्ष बाग हा साधारण पंच्याऐंशी शहाऐंशी पासून आम्ही द्राक्ष बाग करायला चालू केले वडिलांपासून, वडिलांनी आजोबांनी जे चालू केले.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
तर अ, सुरुवातीला जमिनी पण खूप छान असायच्या, पाण्याचा पण एवढा त्रास कधीच नव्हता. पण साधारण एक सात आठ वर्षापासून आम्हाला पाण्याची खूप समस्या भेडसावत होती.
हम्म. हम्म. हम्म.
याचं कारण असं की खूप एक तर आमच्याकडे जमीन ही पूर्ण अ, क्षारपड जमीन झालेली आणि खाली एक तीन ते चार फुटानंतर खाली पूर्ण शेरवड जमीन, पूर्ण पांढरी जमीन म्हणजे निघते, म्हणजे चार ते पाच फुटानंतर तो थर आहे, वरती फक्त ब्लॅक सॉईल आणि खाली पूर्णपणे खारवट जमीन.
हम्म. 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 हम्म.
आणि ती कालांतराने जेव्हा मशागती करून करून सगळं वरती आलं, ते जे व्हाईट कॅल्शियमचे जे सगळं ते वरती आलं.
हम्म.
आणि त्यानंतर पाणीचा पण भरमसाठ वापर असायचा. जे फ्लड इरिगेशन असायचे पूर्वीचे, समजा जे पीक असायचे, ऊस असो किंवा गहू असो, मका असो, फ्लड पीक असायचे, पाण्याचा पण बऱ्यापैकी हे हे झालेलं आहे. आणि हळूहळू पाणी पण इतकं खराब झालं की आमचा टीडीएस जवळजवळ अठराशे एकोणावीसशेच्या दरम्यान टीडीएस गेलेला.
अठराशे? हा
हा, अठराशे ते एकोणावीसशे आम्ही जेव्हा चेक करायचो साधारण तीन चार वर्षांनी आम्ही जेव्हा चेक केला वगैरे सगळं, त्यानंतर पीएच पण बघितला आम्ही पाण्याचा. पीएच पण साधारण आठच्या दरम्यान पीएच चालू झाले, पीएच दोन तीन वर्षापासून. त्यामुळे काय होतं, द्राक्ष शेती मुख्य पीक आमचं द्राक्ष, तर त्यात खूप पांढरी मुळी लवकर डेव्हलप न होणं किंवा जे जे आपण फर्टिलायझर देतोय खाली ड्रिपद्वारे तर त्याचं अपटेक न होणं, सारखं पांढरपणा म्हणजे जे पाणी दिल्यानंतर जे सॉइलला पांढरेपणा येतो तो पूर्ण पांढरा थर दिसायचा. त्यानंतर परत झाडांची जी कॅपॅसिटी किंवा जे हे ते चालत चालतच नव्हते झाडं, पिवळं पडणं हा हा प्रकार खूप व्हायला लागला. कारण किती खादी द्या, किती फर्टिलायझर टाका, तर त्याचा काही परिणाम आम्हाला फळाच्या रूपात काही एवढा दिसतच नाही.
बरोबर. हा, नंतर
त्यात आपण जेव्हा असं मार्केटमध्ये बघायला गेलो काय काय सिस्टीम्स आहे आपल्याकडे, समजा पाणी सुधारायचं आहे तर कसं काय काय आहे, तर त्यामध्ये आम्हाला आरो चे हे दिसले. पण आरो कसं, आरो आपल्याला पूर्ण इरिगेशन साठी तर पूर्ण काय वापरता येत नाही, बरोबर, एवढ्या मोठ्या स्केलमध्ये.
शक्यच नाही
मग दुसरं बघितलं तर वॉटर कंडिशनरचं हे बघितलं, त्यामध्ये पण भरपूर कंपनीज आम्ही चेक केलं सगळ्या गोष्टी. आणि मी दोन तीन वर्ष मुंबईला असल्यामुळे आणि मला ते थोडस इंटरनेटमुळे ते समजलं की आपलं पण वॉटर कंडिशनरचं हे ऑटोफिल कंपनीचं आहे. आणि त्यात मी दोन तीन महिने रिसर्च केलं की टोटल काय सगळे व्हिडिओज बघून आपले जे काही कस्टमर्स आहे कसे फीडबॅक आहे, काय फीडबॅक आहे. त्यानंतर घेण्याच्या अगोदर जे आपल्या कंपनीचे जिथे इथं बसवलेले इक्विपमेंट ऑटोफिलचे आमच्या परिसरामध्ये, तर दोन ते तीन ठिकाणी आम्ही जाऊन आलो, प्रत्यक्ष जाऊन आलो, तिथं काय परिस्थिती काय, शेतकऱ्यांशी चर्चा केली काय काय नाही, पूर्णपणे आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट वाटले. आणि त्यात अजून दोन तीन पण कंपन्या होत्या का ज्याच्यात आम्ही जर कॉस्टिंगला बघायला गेलं तर कॉस्टिंग नेहमीच पडत होती आम्हाला, म्हणजे बाकीच्या कंपन्यांची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग घरच्यांचा म्हणजे आमचं थोडक्यात दोन मत झाले घरामध्ये, आपण पैसे पण वाचवायचं ना आपल्याला टेक्नॉलॉजी पण पाहिजे असं.
बरोबर.
आमचं डिसिजन असं झालं, आपण एका विहिरीवर आपण ऑटोफिलचं बसूया आणि दुसऱ्या विहिरीवर आपण दुसऱ्या कंपनीचं बसूया, आणि प्रत्यक्षात दोघांकडे काय फरक, एक वर्षभरात काय फरक जाणवतोय ते आपण चेक करूया.
बरोबर आहे.
तर साधारण आम्हाला बसून माझ्या अंदाजे एक वर्ष होत आलंय.
हो, नाही, दहा महिने.
तर त्याच्यात आम्हाला ऑटोफिल या कंपनीचं म्हणजे जे आपलं जे आहे त्याचे रिझल्ट खूप छान भेटले आम्हाला कम्पॅरेटिव्हली दुसरं जे आहे, म्हणजे जेवढं आपण थोडक्यात पेमेंट केलं ना त्याच हिशोबाने मला रिझल्ट पण भेटले असं मी यावर बोलू शकतो. तर म्हणजे त्या बजेट जरी आमचं वरती गेलं पण आम्हाला त्याचे रिझल्ट त्या प्रमाणेच भेटले. म्हणजे असं काही नाही पैसे जास्त देऊन त्या रिझल्ट दोन्ही रिझल्ट सेम राहिले असं नाही, पण छान रिझल्ट भेटले एकदम. आणि जो शेंड्याची वाढ होत नव्हती पहिली, ती पण बऱ्यापैकी शेंड्याची वाढ चालू झाली आहे. हिरवेपणा पण बऱ्यापैकी, क्लोरोफिस पण बऱ्यापैकी डेव्हलप झाला फोटोसिंथेसिसची प्रोसेस आहे ती झाडामध्ये छान व्हायला लागली.
आहे. फोटोसिंथेसिस एकदम चांगलं व्हायला लागलं. बरोबर.
आणि कालांतराने आता आपण आरो पण हे फिट करणार आहे स्प्रेच्या पाण्यासाठी.
बरोबर बरोबर.
ते एखादा दोन आठवड्यात तो आरो फिट होऊन जाईल आपला आणि त्याला पण आपण ऑटोफिलचं हे बसवणार आहे आपण.
हो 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 नाही, तो प्रश्नच मिटला. तुम्ही तुमचा जो फवारणीसाठी आरो आहे ना तो मेंटेनन्स फ्री झाला असं समजून झाला आणि त्याचं जे वेस्ट वॉटर निघेल ते तुम्ही शेतामध्ये डायरेक्ट सोडून द्या किंवा विहिरीमध्ये सोडून द्या, त्याचा काही त्रास होणार नाही.
हा म्हणजे हा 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 काय
माझ्या पद्धतीने थोडेसे प्रश्न विचारतो की आता तुम्ही असं सांगण्याचा प्रयत्न करा की पांढऱ्या मुळीची डेव्हलपमेंट म्हणजे आपला मेन हा इंटरव्ह्यूचा प्रकार काय आहे की असं पहिल्यांदा झालंय की एखाद्या माणसाने, एखाद्या शेतकऱ्यांनी दोन कंपन्यांची मशीन एकाच ठिकाणी लावलेत.
हो. हं, हं, हो हो.
म्हणजे कंपॅरिझन मध्ये, म्हणजे जे कृषी विद्यापीठाने काम करायला पाहिजे तुमचं, तर ते काम एका शेतकऱ्यांनी केलंय त्यामध्ये.
कंपॅरिझन मध्ये. हो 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 हो
म्हणजे बाबा याला बोलवलं, याला बोलवलं, तुझं मशीन पण लाव, तुझं मशीन पण लाव, आणि महत्वाचं म्हणजे स्वतःच्या पैशांनी खर्च करून लावलंय त्याच्यामध्ये.
हो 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 बरोबर बरोबर.
हा, तर त्याचं जर हे केलं तर मला एवढं सांगा की जर का ती जी कोणती कंपनी, आपण तिचं नाव नाही घ्यायचं, ते कळेल लोकांना आपोआप, तर ती जी कोणती कंपनी आहे तर तिला जर का तिला जर का एक पन्नास टक्के मार्क मिळाले तर आपल्याला किती मार्क मिळाले?
हा हा. नाही, आपल्याला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले आपल्याला.
अच्छा अच्छा, ओके ओके. हा, ऍक्च्युअल मध्ये अविनाश सर कसं आहे माहितीये का, जर का तुम्ही तेच फक्त त्या कंपनीचं वापरलं असतं ना तर तुम्ही त्याला शंभर टक्के मार्क दिले असते.
हं, हो.
म्हणजे आम्ही हा
हा, म्हणजे मला कंपॅरिझन किंवा मला पुढं जे भविष्यात मला जे लागणाऱ्या गोष्टी आहे, कारण की मला एकच किंवा दोनच विहीर नाही, कंपनी आता माझ्याकडे सात ते आठ आमच्याकडे विहिरी आहे.
हा
तर माझ्याकडे प्रत्येक ठिकाणून इरिगेशन चालतं.
हो बरोबर.
तर मग मला जर आ- पहिल्या वेळेस जर समजलं नसतं की दोन वेगळ्या कंपनीचं बसून आपण जे करू शकतो, तर ते केलं नसतं.
हो हो हो. तर तुम्ही सगळं हा तेच केलं असतं आणि सगळ्यांचं तेच केलं असतं.
हा, तर मग मी कदाचित तीच हा की प- ब- पैसे थोडक्यात बजेट कमी करून पैसे वाचवायचं बघायला गेलो असतं तर माझं तेवढं शेवटी नुकसान ते कालांतराने फ्युचरचं नुकसान झालं असतं माझं.
हम्म. हा बरोबर आहे, बरोबर आहे. आणि महत्वाचं म्हणजे ना ऑटोफिल म्हणजे आमच्या कंपनीने ऑटोफिल वॉटर कंडिशनरने जी काही फीचर्स दिलेत ना ती फीचर्स सगळे त्याच्यामध्ये नाही आहेत.
हो.
हा एक टेक्निकल मुद्दा आहे. म्हणजे पॅनल नाहीये, हायड्रॉलिक टेस्टिंग नाहीये, कॉपर नाहीये त्याच्यामध्ये, असं ते सगळं ते हे केलं.
हा हा. हो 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 हो.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय आहे की म्हणजे मी अगदी जरी कुठली कॉम्पिटिशन मध्ये कंपनी असेल ना तरी सांगतो की तुम्ही त्याचा रिझल्ट पडलाय, पण बघायला गेलं ना तर दोन ते तीन प्रश्न तुम्ही विकत घेतलेत त्याचे.
हा हा.
म्हणजे कसं आहे की समजा त्याच्यामध्ये विषय असा होतो की तुमचा जो हे आहे म्हणजे काय म्हणतात ते, आता त्या तुमच्या त्या दुसऱ्या मशीनमध्ये ना सगळ्या वायरी अशा उघड्या आहेत पूर्णपणे, बरोबर आहे.
हो हो. बरोबर. हो.
मग त्या वायरी जर कधी खाल्ल्या गेल्या ना तर आपण म्हणणार अरे त्याच्याकडे लक्ष कोण ठेवणार, तो विषय आम्ही पूर्ण बंद करून टाकला.
बरोबर.
आमच्या याच्यामध्ये मुंगी उंदीर बिंदीर काही शिरूच शकत नाही त्याच्यामध्ये.
हो हो. बरोबर, आपण पूर्ण पेटी पॅक डिव्हाइस आहे आपलं.
हा, ते पूर्णपणे हे केलंय. हा, त्यामुळे तो एक चांगला मुद्दा झाला.
हो.
अच्छा, आता माझा प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की सर्वात महत्वाचा प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये काय आहे तर जमिनी ह्या पाणी वापरून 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 आहेत ना, म्हणजे चोपणकडे त्यांचा प्रवास चालू आहे त्याचा, तर तो चोपण जमिनींकडे जो प्रवास चालू आहे ना तर त्या म्हणजे पर्टिक्युलरली आता कंपॅरिझन असं नाहीये, ऑटोफिल वॉटर कंडिशनरचं पाणी जिथे जिथे गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला जमिनीच्या टेक्स्चरमध्ये, त्याच्या भुसभुशीतपणामध्ये आणि इतर जे काय तुम्हाला वाटेल ते त्याच्यामध्ये काय काय जाणवतंय?
हो. बरोबर बरोबर. हो. हा. हो. आता कसं आहे की जेव्हा आपण पाणी देतो आम्ही ड्रिप इरिगेशननी, तर पहिलं जे पाणी आपण द्यायचं तर साधारण ब- बोधाच्या खाली उतरायला एक साधारण दोन तास लागायचे.
हम्म हम्म हा
म्हणजे एक दीड ते दोन तास झाले पहिले, म्हणजे कंडिशनर बसवण्याच्या अगोदरची गोष्ट.
हम्म
तर ते लगेच पाणी खाली उतरायचं. म्हणजे बोध म्हणजे जमीन लेवलच्या वरती आपण एक साधारण अर्धा एक फुटाचा आपण बेड थोडक्यात असतो ना द्राक्ष बागेचा, त्याच्या खाली उतरतं पाणी.
हा बरोबर. हम्म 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 हम्म
म्हणजे काय का खाली गिरत नव्हतं ऍक्च्युली पाणी लवकर.
हम्म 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 बरोबर.
जी पोरोसिटी लागत होती ती नव्हती ऍक्च्युली जमिनीमध्ये, भुसभुशीतपणा.
हम्म
आणि आता काय झालंय, जसं जसं आपण ते कंडिशनरचं पाणी यूज करतोय तसं तसं जे भुसभुशीतपणा आहे तो वाढत गेला आहे आणि पाणी जिरण्याचं खाली जिरण्याचं प्रमाण वाढलंय.
हा हम्म हम्म
म्हणजे पाणी खाली येत नाही थोडक्यात असं. म्हणजे जे हा वापसा लवकर येतो आणि खाली जमिनीत मुरतं बऱ्यापैकी चांगलं.
म्हणजे पाण्याचा वापसा लवकर येतो. हा
पहिलं काय व्हायचं की बेडच्या खाली यायचं पाणी लवकर, आणि बेडच्या खाली आल्यानंतर मग आम्हाला काय व्हायचं की आता पाणी देण्याचं बंद करावं लागायचं, कारण की मध्ये ट्रॅक्टर चालतो, ओलं होतं, असं ह्या गोष्टी सगळ्या चालायच्या की त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. हम्म हा बरोबर बरोबर बरोबर. हा हा बरोबर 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 आहे. म्हणजे थोडक्यात पाण्याचा निचरा लवकर व्हायला लागला, कारण त्याच्या मागची आमची थेरी अशी आहे की जमिनीमधले कॅल्शियम मॅग्नेशियम, मागे तुम्हाला एक व्हिडिओ पाठवला होता ना की ज्याच्यामध्ये पाईपलाईन मधनं ते निघतं आपोआप त्याच्यामध्ये, तर याचा अर्थ कॅल्शियम मॅग्नेशियमची बॉन्डिंग ॲबिलिटी लूज झाली, पाणी हलकं झालं, पाण्याची सोल्युबिलिटी पॉवर वाढली आणि त्याच्यामुळे ते पाणी खालच्या जमिनीमधले कॅल्शियम मॅग्नेशियमली पण, कारण कॅल्शियम मॅग्नेशियम जमिनीमध्ये सिमेंट सारखं काम करतात, ते मातीला पकडून ठेवतात त्याच्यामध्ये आणि तो चिकटपणा येतो फार म्हणजे नॅनो लेवलला येते त्याच्यामध्ये, पण ते होतंय.
हा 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 बरोबर. हो हो ओके. हम्म, हम्म, ओके. हा हा हा
म्हणजे आता म्हणजे पूर्वी आता असं सांगा की जमिनीमध्ये पूर्वी, म्हणजे हा विषय आहे एक वर्षापूर्वीचा, तर याच वेळेला मागच्या डिसेंबरमध्ये जमिनीमध्ये असा हात घालून आपण माती बघतो ना, म्हणजे कसं हात फिरवतो तर त्याच्यामध्ये, तर त्या त्याच्यामध्ये आणि आता याच्यामध्ये काय फरक आहे?
हा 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 हो हो. नाही, पहिलं कसं की पहिलं आपण जेव्हा जमीन उकरायला प्रयत्न करायचो ना तर खूप चिकट निघायचं सगळ्या गोष्टी, म्हणजे चिकट गोळा निघायचा.
हम्म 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 हम्म
आता कसं होतं, आता थोडासा मऊपणा जाणवतो.
हम्म
जेव्हा समजा आपण समजा उकरायचा प्रयत्न केला, आपण व्हाईट रूट बघायचा, म्हणजे पांढऱ्या मुळ्या जर चेक करायच्या ठरल्या किती वाढल्या, किती डेव्हलपमेंट झालंय, तर पहिले जेव्हा असायचं तर तेव्हा कायम असं जमीन चिकट असायची आणि वरचा थर असा थोडा कडक असायचा आणि खाली उकरायला गेलं का तुम्हाला कड चिकटपणा जाणवायचा.
बरोबर. हम्म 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 हम्म
तसं आता काय होतंय, आता वरचा किंवा तुम्ही कोणत्याही स्टेजला खोदा तुम्ही जमीन आणि आरामशीर मोकळ्यापणे खोदल्या जाते जमीन, म्हणजे भुसभुशीतपणा वाढलाय थोडक्यात.
बरोबर. हम्म हम्म बरोबर आहे. हम्म बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे तो जो हे कॅल्शियम मॅग्नेशियम सिमेंट सारखं काम करून जो चिकटपणा आणि कडकपणा आणतायत तो आता कमी कमी व्हायला लागला आणि नंतर हळूहळू तो एका वेळच्या नंतर तो पूर्णपणे एकदम हे होऊन जाईल.
हो हो हो
कारण माझ्याकडे एका शेतकऱ्याचं तीन वर्षापूर्वीचं उदाहरण आहे, त्यांनी दोन ट्रॅक्टर ठेवले होते.
हो हो
तो म्हणतो हा लहान चाकाचा आहे, हा आम्हाला या जमिनीमध्ये टाकता येतो आणि हा मोठा चाकांचा आहे, हा आम्हाला नाही टाकता येत.
हा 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 हा
त्याचं कारण असं आहे की आम्हाला तो फसतो आतमध्ये.
बरोबर.
तर आता मात्र तो मोठा चाकांचा ट्रॅक्टर, तीच जमीन तीच त्याचं सगळं, आणि तो तिथे तीन वर्षानंतर तो त्याला व्हायला लागला.
हो हो हा हा
ओके.
बरं. हा
आणि पांढऱ्या मुळांची वाढ भरघोस चालू आहे, शेंडा तुमचा एकदम चांगला आलाय. ती वरची तुम्ही जे कॅनोपी म्हणता, कॅनोपी, ती कॅनोपी अशी दोन्ही साईडने एकदम भरघोस येते का पूर्णपणे?
हो, शेंडा चांगला चांगला. हो, कॅनोपी. हो हो, बरोबर बरोबर. हो हो, आता येते.
हा okay okay okay.
ह्या वर्षी फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा बघितलं की बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली आहे.
Yes yes yes.
कदाचित पुढच्या वर्षी अजून मला त्याचे रिझल्ट छान भेटतील.
नाही येणार ना, कारण ते माती पण त्यावेळी सपोर्ट करणार ना आपल्याला. आता आपल्याला पाण्याने सपोर्ट केलंय, मातीने अर्ध केलंय, तर ते जसजशी हे होईल.
हो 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 बरोबर.
आता काय झालं की मातीचा जो आलेख आहे ना, पाण्याचा तर इमिडिएटली चेंज झाला, मातीचा जो आलेख आहे तो मातीचा आलेख हा आता पहिल्यांदा पहिले तीन चार महिने समांतर झाला, मग तो वरती वरती जायला लागला आणि तो आणखी एका सर्टन स्टेजपर्यंत गेल्यानंतर, म्हणजे माझ्या मते तरी साधारणपणे जर आम्ही आमचा हिशोब केलाय की जेवढं वर्ष तुम्ही शेती केली त्याचा पंधरा दिवस पकडायचे, मग तेवढ्या महिन्यानंतर म्हणजे एका एका वर्षाला अर्धा महिना म्हणजे चोवीस वर्षाला एक वर्ष त्याच्यामध्ये, मग एक वर्षानंतर ना तो पूर्णपणे हे होऊन जाते.
हो. हम्म, हम्म. बर. हा हा. हा हा. ओके. हा हा.
आणि जो कामाचा भाग आहे आपला, तो जे काही द्राक्षाचा वेलीचा जो भाग आहे मुळांचा, तेवढ्या याच्यामध्ये जर क्लिअर झालं ना ते.
हो हो. हो हो. हो हो.
आणि ह्या एका वर्षामध्ये ड्रीपला ऍसिड ट्रीटमेंट केली कधी आतापर्यंत?
हा. आ, सुरुवातीला करायचो आपण ऍसिड ट्रीटमेंट, आता नाही केलेली.
हा, म्हणजे म्हणजे मागची जी केली होती तर ते वॉटर कंडिशनर लावलं साधारणपणे मागच्या तुमचा जानेवारीला नोव्हेंबरला डिसेंबरला लागलंय, तर डिसेंबरला जे वॉटर कंडिशनर लागलं तर त्याच्या आधी केले ट्रीटमेंट नंतर पुन्हा कधी ट्रीटमेंटची गरज लागली का?
हा. हो. हं. ट्रीटमेंटची गरज नाही लागली, पण शक्यतो कधी जर वाटलं अ, तर ऍसिड आपण अ, पावसाळ्यात आपण देतो.
हम्म.
म्हणजे जेव्हा बल पाऊस चालू असतो तर त्यामध्ये आपण अ, काही क्षार लीच आउट होणं किंवा याच्यासाठी आपण थोडंसं त्या प्रमाणात देत असतो साधारण.
हा, ओके. हा, म्हणजे ते जमिनीसाठी, ड्रिपच्या ट्रीटमेंटसाठी नाही.
हा, जमिनीसाठी.
हा, म्हणजे म्हणजे गेल्या एक वर्षामध्ये कुठेतरी असं एखाद्या झाडाच्या ठिकाणी ड्रीप चोकअप झाली आणि त्यातनं पाणी पडत नाही. अठराशे म्हणजे मजबूत मोठा टीडीएस आहे, अठराशे टीडीएस मध्ये ऍसिड ट्रीटमेंट लागतेच त्याच्यामध्ये, तर ड्रीपसाठी आपण काही केलेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो. हो हो. हा, ड्रीप म्हणजे ड्रीप चोकअप साठी नाही, आपण जे करतो जे करतो ते याच्यासाठी, जमिनीसाठी.
हा, बरोबर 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 बरोबर.
म्हणजे जे आम्हाला कंडिशनरने भेटणार, जसं भुसभुशीतपणा वाढवणं आहे तर सल्फ्युरिक ऍसिडचे ट्रीटमेंट आपण करायचो किंवा पाणीचा पीएच मेंटेन करून आपण डोजिंग करायचो थोडक्यात असं.
हा हा, बरोबर. हम्म, हो, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. पण ते ते एक झाला. मग ते प्रश्न असा आहे की आज आज आता हे एक वर्ष व्हायला आलंय, एक वर्ष वापरल्यानंतर ते बासष्ट हजार रुपये वसूल झाले असं वाटतं का?
हो. हा. हो. हो हो, नक्कीच नक्कीच.
हा, येस, म्हणजे जे काही सगळ्या फीचर मिळाले त्याच्यामध्ये ते हे होतं याच्यामध्ये.
हा, नक्की. बाकीचा जो खर्च जायचा आम्हाला, म्हणजे जे खादी एक्स्ट्रा टाकायच्या, तो बासष्ट हजाराचे डबल जायचा थोडक्यात.
हा, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
आज त्याच त्याच समजा बासष्ट हजार खर्च करायचा तर तेच आम्हाला त्याचे त्याच्यापेक्षा जास्त डबल बचत आमची श- खाली जे खादी होणार आहे किंवा फर्टिलायझर आपण वापरणार त्याच्यात होणार आहे, कारण की अपटेक वाढणार आहे तुमचा.
हम्म. हा, बरोबर.
जमिनीत ऑलरेडी जे पडलेले जे आहेत एनपीके आहेत किंवा मायक्रोन्यूट्रिएंट, त्याचा अपटेक चांगला होणार, त्याच्यामुळे तो ऑलमोस्ट बचत होणार आहे ते पैशाची आपल्याला.
हो हो हो. ओके.